पैठण शहरातील विविध भागात मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा त्रास वाढलाय. मोकाट जनावरे रस्त्यावर, चौकात आणि भाजी बाजारात तळ ठोकून बसत असल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. नगरपालिकेने या जनावरांचा आणि भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
शहरातील अनेक भागात भटक्या कुत्र्यांनी शाळकरी मुलांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र परिसरातील नागरिकांनी कुत्र्यांना हकलावून लावल्यानं या हल्ल्यातून मुलगा बार बार बचावला आहे. तर एक वृद्ध मोकाट जनावरांच्या हल्ल्यात जखमी झाला होता. तसेच एका व्यापारी बांधवांनाही या मोकाट जनावरांनी धडक देऊन जखमी केल्याची घटना यापूर्वीही घडली आहे. त्यामुळे जनावरांचा हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. शहरातील मोकाट जनावरांची संख्या वारंवार ऐरणीवर येत असल्यानं पैठण नगरपालिकेनं या जनावरांना पकडण्यासाठी कुठलीही उपाययोजना केली नसल्याचं वास्तव दिसून येत आहे. पैठण शहरामध्ये सत्तर ते ऐंशी मोकाट जनावरे आहेत. त्यात गाय, बैल आणि वासरांचाही समावेश आहे. ही जनावरं कधी कोर्ट रोड, कधी नाथ मंदिर परिसर, नवीन तहसील रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक, तर कधी शहरातील कुठल्याही गल्लीबोळात सैरावैरा धावताना दिसून येतात. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Gautam Bankar, M C N news, Paithan.